तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या पॅन्टचा रियूज करून एक खूप सुंदर अशी डोरमॅट बघणार आहोत. तत्पूर्वी मी त्या अगोदर मला एका ताईंची सकाळी सकाळी खूप छान अशी कमेंट आलेली आहे, ती मला फार आवडली आहे. तर मी ती कमेंट तुम्हाला या व्हिडिओमध्ये वाचून दाखवते आणि प्लस त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मला क्वेश्चन विचारलेले आहे त्याचा पण मी आन्सर या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मी तुम्हाला ती अगोदर कमेंट वाचून दाखवते. ती कमेंट मी तुम्हाला इथे स्क्रीनशॉट त्याचा शो करते, ठीक आहे. तर बघा, म्हणजे ज्या इतकी सोपी पद्धत जुन्या साडीचा रियूज करून बनवले मी लेडीज पॉकेट 4 पॉकेटचं जे पाऊच बनवलं होतं त्या व्हिडिओ खाली ह्या ताईंची कमेंट आहे. त्या ताईंचं नाव पण मी तुम्हाला इथे वाचून दाखवत आहे. तर सीमा राज देरकर असं त्या ताईंची आयडी आहे. तर त्यांची कमेंट आहे, वर्षा तुमचा चॅनल मला खूप आवडला, तुम्ही किती वर्षापासून शिवण शिकताय आणि कोणाकडून? प्लस दुसरा पण प्रश्न आहे, शिवणकाम शिकलात ते सांगाल का, तुम्ही शिवलेल्या वस्तूंची विक्री करता का? म्हणजे त्या ताईंचे प्रश्न आहेत. तर एकाच कमेंटमध्ये त्यांनी 2 ते 3 प्रश्न विचारलेले आहे. तर तुम्ही किती वर्षापासून शिवणकाम शिवताय? तर मी 3-3.5 वर्षापासून म्हणजे ब्लाऊज शिवते म्हणजे, आणि कोणाकडून शिवणकाम शिकलात? तर मी यूट्यूबवरच शिकलेले आहे. माझे जे काही म्हणजे मी ब्लाऊज डिझाईन किंवा मग असे पर्स, हँडबॅग हे सर्व मी ब्लाऊज याच्यावरच शिकलेले आहेत यूट्यूबवरती. आणि प्लस मी अनारकली ड्रेस, घागरा, पुन्हा खूप सारे असे लहान मुलींचे पण 9 ते 10 वर्ष मुलींचे टॉप सर्व काही या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे म्हणजे आपल्या चॅनलवर. ते सर्व मी माझ्या म्हणजे स्वतःच्या काही कलांनी शिकलेले आहे. प्लस यूट्यूबवर पण मला खूप मदत झालेली आहे आणि youtube व्हिडिओ बघून बघूनच मी शिकलेले आहे. या अगोदर माझ्याकडे जो छोटा जिओचा मोबाईल होता त्यावरतीच मी म्हणजे व्हिडिओ बघायचे आणि त्यावरतीच मी ब्लाऊज पण शिवायचं शिकले आणि प्लस त्यावरतीच बघून मी म्हणजे सर्व काही शिवणकाम शिकलेले आहे. आणि त्यानंतर माझा हा मोबाईल जो आहे तो मला 1 ते 1.5 वर्ष झालेले आहे घेऊन, आणि त्या मोबाईलच्या अगोदर माझ्याकडे जिओचा फोन होता त्यावरतीच मी शिकलेले आहे. आणि प्लस मी ब्लाऊज शिकले कसे, तर मी अगोदर माझ्या मिस्टरांच्या अक्षरशः शर्ट फाडून शिकलेले आहे, कारण की प्रॅक्टिससाठी असं अगोदर मी कधीही म्हणजे असं ब्लाऊज पीस वगैरे विकत आणलेला नव्हता, कारण की असं वाटायचं आपल्याला अगोदर येतं की नाही येतं आणि चांगला पीस आणला तर तो वायाला जाईल, त्यापेक्षा शर्ट कापून मी त्यावरती शिवलेलं. त्या शर्टवरचा शिवलेला मी ब्लाऊज पण तुम्हाला दाखवते जर मला कुठे सापडला तर, कारण की त्याला 3-4 वर्ष पूर्वीची गोष्ट आहे ती. मी शोधून बघते, जर सापडला तर तो मी ब्लाऊज पण तुम्हाला दाखवेन मी कसा शिवलेला होता आणि एकदम परफेक्ट आलेला होता मला, अक्षरशः पायपिंग वगैरे ते सर्व मला परफेक्ट आलेलं होतं. आणि तसंच मी शिवणकाम शिकलेले आहे म्हणजे ब्लाऊजचं वगैरे. आणि तसेच मी माझ्या नणंद वगैरे आहेत, म्हणजे 3 नणंद आहेत मला, तर मी त्यांचे पण ब्लाऊज शिवते, डिझाईनचे पण ब्लाऊज शिवते, माझे स्वतःचे शिवते, परत माझ्या शेजारचे 1-2 आहेत, म्हणजे मी जास्त काही कोणाचे ब्लाऊज शिवायला घेत नाही, पण शेजारच्या ज्या काही ताई आहेत त्यांचे पण शिवते. तर चला आता पुढचं वाचवते, एकाच विषयावर जास्त बोलणं झालं.
पुढचा प्रश्न आहे, ते सांगाल का? बरं, शिवणकाम शिकले कुठे ते सांगितलं. आणि प्लस मी हे शिवणकाम मी जेव्हा 10वीच्या सुट्ट्यामध्ये एक महिनाभर केला होता क्लास, ते 2010मधली ती गोष्ट आहे. त्यावेळेस तर काही एवढी म्हणजे समज पण नव्हती, फक्त टाइमपास म्हणून शिकलो. आणि त्यावेळेस फक्त अस्तरचे ब्लाऊज पेपर कटिंग शिकले होते, बाकी जास्त डिझाईन वगैरे काही शिकलेली नव्हती मी. आणि त्यावेळेस मशीन पण नव्हती आमच्या त्यावेळेस माझ्या माहेरी, तर त्यावेळेसची गोष्ट वेगळी होती. बरं, आता तुम्ही शिवलेल्या वस्तूंची विक्री करता का? तर नाही करत मी. म्हणजे मी जे काही ओल्ड क्लॉथ रियूज आयडिया वगैरे शिवते, ते जे वस्तू असतात जे मी बनवलेले ते मी माझ्या रिलेटिव्जमध्ये देते, माझ्या नणंद माहेरी किंवा माझे बहीण यांना देते. जर त्यांना ज्यांना त्याची गरज असेल ते देते. मी हे साडी कवर, ब्लाऊज कवर किंवा या पिशव्या, पर्स किंवा हे डोरमॅट जे काही मी बनवत असते वस्तू, त्या सर्व मी माझ्या रिलेटिव्जमध्येच वाटून देत असते असेच, कारण की इथं विक्री होत नाही आणि त्यामुळं मी असेच शिवते आणि रिलेटिव्हमध्येच ते देऊन टाकत असते. आणि तुम्हाला पण जर आवडल्या त्यातल्या काही वस्तू तर मी त्या तुमच्यापर्यंत पण पोहोचवेन. जर तुम्हाला आवडल्या काही वस्तू तर त्या पण तुम्ही मला सांगू शकता. तर ऑफकोर्स त्या ताईंचं ह्या कमेंटमध्ये मी उत्तर दिलेलं आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होईल. मी पूर्ण कमेंटचं उत्तर डिटेलमध्ये दिलेलं आहे, तर त्या ताईंना त्या कमेंटचं उत्तर निश्चित मिळालेलं असेल. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या जुन्या पॅन्टचा रियूज. या अगोदर पण मी या पॅन्टचा रियूज करून दाखवलेला आहे. आता उरलेल्या अर्ध्या पॅन्टचा पण रियूज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, सर्वात अगोदर मी इथे एक पेपर घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे. तर अशा पद्धतीने एक फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपण फोल्ड बाजूच्या बाजूने वरतून म्हणजे 8 इंचावरती मार्क करून घेत आहोत. पूर्ण जिथं कोपऱ्यापासूनच आपण 8-8 इंचावरती पूर्ण मार्क करून घेत आहोत अशा पद्धतीने. म्हणजे आपल्याला हा एक हाफ सर्कलची अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपण मार्क करून घेत आहोत आणि व्यवस्थित असं हे सर्कल हाफ सर्कलमध्ये कटिंग करून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने कटिंग केल्याच्या नंतर तो असा दिसत आहे आणि त्याला अजून एक फोल्ड करायची आहे. तर बघा असा आहे त्रिकोण तयार झाला आहे. आता यातले त्रिकोण जो एक त्रिकोण आहे तो मी कटिंग करून घेत आहे. जशी घडी पडलेली आहे तोच त्रिकोण आपण कटिंग करून घेतलेला आहे आणि खालून आपण त्याला 2 इंचावरती पुन्हा एक कट देऊन घेत आहोत आणि थोडासा राऊंड शेप तिथे देऊन तिथे पण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण या पॅन्टवर ठेवून त्याची व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहोत दोन्ही पण. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे पॅन्टच्या 8 पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्या म्हणजे 4-4 पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या रंगाच्या. म्हणजे या दोन पॅन्टचे रंग वेगवेगळे होते, तर मी ह्या 4-4 पाकळ्या कटिंग करून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून यावरती स्टिचिंग करून घ्यायचे आहे.
मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने सर्व पार्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि त्यावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुन्हा इथे स्टिचिंग करण्याची गरज पडणार नाही, त्यामुळे मी ही स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एकाड एक कलर ठेवून घ्यायचा आहे आणि तो अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आपण याची स्टिचिंग पण करून घेणार आहोत, असं ठेवून घेणार आहोत आणि यावरती स्टिच करून पुन्हा आपण यावरती टॉप स्टिच देऊन घेणार आहोत. तर चला आता आपण एकाड एक रंग ठेवून याची स्टिचिंग करून घेत आहोत. तुमचं जे काही भांडं इथं बसत असेल, प्लेट, वाटी, तर ती तुम्ही इथे ठेवून घ्यायची आहे. तर माझी ही वाटी बसत आहे आणि त्यानंतर मी इथे ब्लाऊज पीसचाच रियूज करत आहे. तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता. असा भाग ओपनच ठेवणार आहोत आणि कडेकडेने स्टिच करून घेणार आहोत आणि एवढा भाग आपण ओपन ठेवणार आहोत पलटी मारण्यासाठी.
पद्धतीने आपण हा इथे ठेवून घेणार आहोत. तुम्ही अगोदर टाचणी लावून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. तर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित जिथे आपण हा फुल सर्कल कटिंग करून घेतलेला होता आणि तो व्यवस्थित मध्यभागी ठेवून आपण त्यावरती स्टिच करून घेत आहोत. मैत्रिणींनो, मी इथे अस्तरसाठी शॉपिंग बॅगचा यूज करत आहे. तुम्ही हवं तर शर्ट किंवा पॅन्टचं कापड पण खाली लावू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला कडेकडेने व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेणार. फायनली अशा पद्धतीने मी याला अस्तर पण लावून घेतलेलं आहे शॉपिंग बॅगचं आणि खूप सुंदर अशी आपली डोअर मॅट पायपुसणी बनवून तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. जय जिजाऊ, जय शिवराय. तर ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली डोअर मॅट पायपुसणी बनवून तयार झालेली आहे.